दहीबेल येथील सेंट्रल बँकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महिलांना त्रास सहन करावा लागत आहे कर्मचारी कमी असल्याने एक महिलेला चार दिवस आधार कार्ड लिंक करण्यासाठी लाईनमध्ये उभं राहावं लागत आहे त्यांच्याकडे लोकप्रतिनिधीसुद्धा लक्ष द्यायला तयार नाही अनेकदा नागरिकांनी तक्रार करून सुद्धा बँक मॅनेजर दखल घ्यायला तयार नाही एकीकडे लाडकी बहीण योजना चालू केली मात्र महिलांना खूप मोठ्या प्रमाणे त्रास सहन करावा लागत आहे अक्षरशः काही महिलांना लहान मुले घेऊन बँकेत रोज यावं लागत आहे स्पेशल टेबल नसल्याकारणाने काम होत नाही रोज महिलांना निराश होऊन घरी परत जावं लागत आहे आठ दिवसात कर्मचारी वाढवले नाही किंवा स्पेशल टेबल केलं नाही किंवा टायमावर कर्मचारी उपलब्ध झाले नाही तर सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मण सूर्यवंशी व डोंगर बहिरम बँकेच्या समोर टिपके आंदोलन करतील मित्रांनो मी बोधगाव डोंगर बहिरम सामाजिक कार्यकर्ता बोलतोय दवेलीतली जी सेंटर बँक बँक आहे तिथील ती अक्षरशः काही कर्मचारी उपलब्ध राहत नाहीत अक्षरशः आधार कार्ड लिंक करण्यासाठी एका महिलाला चार चार दिवस फिरावा लागतो इथं या बँकामध्ये अक्षरशः वाईट कंडिशन आहे तशाच प्रकारे जे आपण बाहेरचं जे अकाउंट आहे ते उघडला जातो आहे मात्र इथं पासबुकसुद्धा उपलब्ध नाहीत पासबुक उपलब्ध होतात यांचे कुठेतरी मशीन बिघडवतात अशी वाईट कंडिशन आहे त्यासाठी मी विनंती करतो जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या बँकाला चौकशी करण्यात यावी कुठेतरी कर्मचारी उपलब्ध करून देण्यात यावे तरी आधार कुठलं कुठला एकच टेबल आहे आधार कार्ड लिंक करण्यासाठी दोन स्टेबल तयार करण्यात यावे अशाच प्रकारे ज्यांचे खातं बंद पडलेले त्यांचे खातं चालू करण्यासाठी ते स्टेबल तो स्टेबल एक उपलब्ध करण्यात करण्यात यावा हे अशी वाईट कंडिशन महिलांशी खूप मोठ्या प्रमाणात वाईट कंडिशन आहे तुम्ही लाडकी बहिणा योजना चालू केली मात्र इथं इन्कम महिलांना कमीत कमी की त्यांनी दैवल बँक सेंटर बँकला चौकशी करण्यात यावी मी बोधगाव डोंगर बायरा नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक